S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील तरतुदीप्रमाणे कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊनचा आदेश काढण्याचा अधिकार हा केवळ प्राधिकृत प्राधिकरणाला असताना इतर कुठल्याही प्रशासनाला तसा आदेश काढता येत नसताना मात्र सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत प्रशासनाकडून असंख्य दुकानांना बंदी घालत असल्याने शहरी भागात वेगळा नियम व ग्रामीण भागात वेगळा नियम असल्याने दुग्ध व्यवसाय व जीवनावश्यक वस्तूंचे विक्रेते नेहमी संकटात सापडत आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कुठल्याही ग्रामपंचायतींना दुकाने बंद करण्याचा आदेश काढता येत नाही. असे असताना देखील असंख्य ग्रामपंचायत प्रशासन हे लॉकडाऊन प्रभावी करण्यासाठी परस्पर दुकानबंदी वगैरेचे आदेश काढत असल्याचे निदर्शनात येत आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून असले आदेश काढले जाणार नाही याची खबरदारी नाशिक जिल्हाधिकारी यांनी घ्यावी असे निर्देशही न्यायालयाने देऊनही सिन्नर तालुक्यातील असंख्य ग्रामपंचायतीने स्वतःच दुकाने बंद करण्याचे आदेश काढल्याने असंख्य छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ग्रामीण भागात एखादा रुग्ण जरी आढळला तरी गावचे गाव अठ्ठावीस दिवसांसाठी बंद करण्यात येत आहे. सोबत जवळचे गावही बंद करण्यात येत असल्याने दुग्ध व्यवसायावर त्याचा मोठा परिणाम होत आहे. गावचे गाव बंद होत असल्याने हातावरचे जीवन जगणाऱ्या कुटुंबांचे हाल होत आहे. रोज मीठ मिरची आणून घरातील चूल पेटवणाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. शासन नियमानुसार ज्या ठिकाणी रुग्ण आढळतो तेथून सुमारे पाचशे मीटर अंतर हा कंटेनमेंट झोन घोषित अठ्ठावीस दिवस करण्यात येतो. त्यानंतर चौदा दिवसांनी हे अंतर तीनशे मीटर केले जाते. त्यानंतर सात दिवसांनी पन्नास मीटर अंतर सील करण्यात येते. मात्र ग्रामीण भागात रुग्ण आढळला की आसपासचे गावे देखील बंद करण्यात येते. त्यामुळे जखम पायाला व औषध हाताला असला प्रकार होत आहे. याबाबत बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नर तहसीलला निवेदन देऊन त्याबाबत मागणीही केली असून त्या मागणीची दखल सिन्नर तहसील प्रशासनाने घेतलेली दिसत नसून ग्रामीण भागातील सर्व दुकाने बंद करण्याच्या ग्रामपंचायतीच्या निर्णयाचा सर्वाधिक फटका हा दुग्ध व्यावसायिकांना बसत आहे. सिन्नर शहरात दिवसागणिक रुग्णसंख्या वाढत असताना केवळ ज्या भागात रुग्ण आढळतो केवळ तोच भाग हा हायरिस्क झोन घोषित करण्यात येतो. मात्र ग्रामीण भागात तसे न होता पूर्ण गावचे गाव सील करून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात येत असल्याने वारंवार गाव बंद करण्यात येत आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत केवळ प्राधिकृत प्राधिकरणाला लॉकडाऊनचा आदेश काढता येत असल्याने ग्रामपंचायतीसारख्या अन्य प्राधिकरणांनी दुकाने बंदचा आदेश काढू नये असा निर्वाळा उच्च न्यायालयाने काढला आहे. असे असतानाही तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सर्व व्यवहार बंद असताना सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना मास्कचे वाटप करत स्वतःची काळजी व्यवस्थित घ्यावी असे आवाहन केले. तर यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
आम्ही बारागाव पिंपरीचे रहिवासी असून आम्ही आमच्या गा- गावामध्ये करोना पेशंट निघाल्यामुळे आम्ही गावातील सर्व नागरिकांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी सगळ्या लोकांनी दुकानं वगैरे सगळ्या अत्यावश्यक गोष्टीसुद्धा त्यांनी बंद ठेवल्या होत्या. त्याबद्दल पहिल्यांदा प्रथम मी ग्रामपंचायत आणि आपल्या गावकऱ्यांचे प्रथम मी त्यांचं अभिनंदन करते. आणि एक सांगायचं म्हणजे आम्ही गावच्या आशा असून आमच्या आरोग्य खात्याने गावाला बरेच प्रकारे सुविधा दिल्या आहे. काही गावातील आम्ही सर्व पूर्ण गावामध्ये सर्वे करून गावकऱ्यांना चौकशी करतो आहे. कोणाला सर्दी, ताप, खोकला किंवा काही लक्षणं आढळल्यास आमच्या आरोग्य खात्यामध्ये सगळ्या प्रकारची औषधं उपलब्ध केलेले असून आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा सुविधा देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे आमच्या या गावातील अशा प्रकारे आमच्या गावातील श्री दत्तूभाऊ गोसावी यांनी आम्हाला मांस वा वाटले आणि सर्व गावाला ते बऱ्याचदा सहकार्य करतात. त्याबद्दल मी त्यांचे पण मनपूर्वक अभिनंदन करते. आणि ह्या प्रकारे आम्ही आमच्या गावातील सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा, आरोग्य सेविका, ग्राम सरपंच, ग्रामसे सेविका, वैद, सफाई कामगार, सगळे इतर सगळ्या कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करून गावाचे मी खूप आभार मानते.
आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी अधिक नायगाव पी एस सी अंतर्गत बारगाव पिंपरी येथे कार्यरत आहे. आम्हाला ग्रामपंचायतीचा तर सहकार्य मिळालं, पण गावातील माननीय श्री दत्ता गोसावी साहेब यांनी सुद्धा सर्वांना मास्क वाटप वाट वाटप करून आणि सगळ्यांना सहकार्य केलं आणि सगळ्यांना अजूनही काही मदतीची अपेक्षा असेल तर ती सुद्धा हमी त्यांनी घेतली. त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत. आणि बारगाव पिंपरीच्या ग्रामपंचायतीने सुद्धा आम्हाला सर्व मेडिसिन अवेलेबल करून दिले. सर्व आशांचं सर्व व्यवस्थित चालू आहे आणि कोरोनासाठी आम्ही सगळे आरो आरोग्य यंत्रणा स सगळी सतर्क हे करून आणि गावाला गावासाठी योग्य ती सगळी औषधांची अंमलबजावणी करून आणि सगळी सेवा देण्यासाठी कार्यरत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दत्ता गोसावी साहेबांचे पण मी आभार मानते, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केले.